हरी शुभ संकेत चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असा सद्गुरूंचा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सद्गुरूने कृपा केली, सद्गुरूने कृपा केली, चित्त ममता ही नेली, चित्त ममता ही नेली. आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय. बळकट धरिले गुरुपाय, बळकट धरिले गुरुपाय, आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय. आनंद झाला मज भारी, आनंद झाला मज भारी, साठवेना हो अंतरी, साठवेना हो अंतरी. आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय. बळकट धरिले गुरुपाय, बळकट धरिले गुरुपाय, आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय. लक्ष्मण म्हणे गुरु कृपा, लक्ष्मण गुरु कृपा, ऐक्य झालो स्वस्वरूपा, ऐक्य झालो स्वस्वरूपा. आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय.
बळकट धरिले गुरु पाय, बळकट धरिले गुरु पाय. आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय, आता झालो मी निर्भय, निर्भय.